कोहिनकर यांचं सत्र आज आपल्याला लाभलं. रोजच्या दैनंदिन जीवनातून तणावमुक्ती कशी करायची, सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवायचा, निरोगी आयुष्य, व्यायाम आणि ध्यान हे कसं करायचं आणि या सगळ्यांचा आपल्याला आपल्या आयुष्यात कसा उपयोग होणार आहे, तसंच आपल्या कुटुंबियांना देखील यापासून कसा फायदा होणार आहे, हे सगळे सरांनी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. ध्यानापासून द्वेष, लोभ, मोह, मत्सर हे सगळे जे जीवनातले भाव आहेत या सगळ्यापासून मुक्ती मिळते. मी स्वतः ध्यान करते रोज आणि एक वेगळंच व्हायब्रेशन आपल्या जिथे आपण बसतो आपल्या शरीराच्या भोवती निर्माण होते आणि एक व्हिज्युअल करतो आपण की आपल्याला काय हवं आहे किंवा जी पॉझिटिव्हिटी असते की आपल्याला काय व्हायचं आहे किंवा ज्या गोष्टी आपल्याला हव्या असतात त्या जर आपण इमॅजिन केल्या तर त्या ध्यानामुळे खऱ्या होतात. श्रीकांत सर पण सरांनी मगाशी सांगितलं, पण ते पण करतात, तर त्यांनाही त्याचा अनुभव येत असेल. मी बबन सरांची पण फार आभारी आहे की त्यांनी कोहिनकर सरांना इथे बोलवलं आणि त्यांच्या या सत्राचा लाभ आपल्याला घेता आला. सर, आपले फार फार आभार.
Thank you, thank you, thank you. God bless you.
आणि सगळ्यात शेवटी सगळ्या आपण आपल्याला गेला म्हणजे आमच्या इथे तरी मी टीचर पण आहे, होती, आता PRO आहे. तर सरांसाठी आपण ना अशा 1 2 3 1 2 3 टाळ्या वाजवायच्यात आणि सगळे रिफ्रेश होऊन बाहेर पडायचंय. हा? बरं, एक मिनिट. हा, NSS style. 1 2 3 start. 1 2 3. Thank you so much.
Thank you. Good night.